नाशिक महानगरपालिका यांना त्या कारणाने समोर येते. आधीच नाशिक महापालिकेत मोठा घोळ चालू आहे, तो वारंवार बी व्ही एसने प्रेक्षकांसमोर दाखवलेला आहे. नाशिक महानगरपालिकेच्या मालिकेचा बीडी भालेकर हे मैदान आहे आणि या ठिकाणी स्मार्ट पार्किंगची व्यवस्था नागरिकांसाठी केली जाते आहे. या पार्किंगला अद्याप ठेकेदार नाही. कैलास कला मंदिर येथे महावितरण कंपनीचा राज्यस्तरीय आंतरप्रादेशिक विभाग यांच्या वतीनं राज्य नाट्य स्पर्धा दोन हजार पंचवीस घेण्यात आले. या राज्यनाट्य स्पर्धेला येणारे प्रेक्षक तथा महावितरणचे अधिकारी यांच्यासाठी नाशिक महानगरपालिकेचे स्मार्ट पार्किंग राखीव ठेवण्यात आलेलं आहे. मात्र येथे नागरिकांची गैरसोय होते आहे. महावितरणाने नाशिक महानगरपालिकेकडून पार्किंगची परवानगी घेतली का, असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. या पार्किंगमध्ये महावितरणाने त्यांचा एक कर्मचारी देखील नेमणूक केलेला आहे. हा कर्मचारी वाहनधारकांना पार्किंगमध्ये गाड्या लावण्याला मज्जाव करत आहे. कर्मचाऱ्याला अधिकारीचे नाव विचारलं असता त्याला अधिकाऱ्यांचं नाव देखील सांगता आलं नाही. मात्र तो महावितरणाचा कर्मचारी असल्याचं सांगतो आणि या पार्किंगमुळे नाशिक महानगरपालिकेचे अतोनात नुकसान झालेलं असून याची भरपाई कोण करणार असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. या पार्किंगची जर महावितरणने परवानगी घेत घेतली नसेल तर नाशिक महानगरपालिकेने त्यांच्यावर गुन्हा दाखल का करू नये असा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत.
काय नाव नाही एवढं सांगता येईल मला.
तुम्ही एम एस सी बी कर्मचारी आहे का?
हो.
किती दिवसापासून कामाला आहे एम एस सी बीत?
कुठं? बारा तेरा वर्ष झालं. बारा तेरा वर्ष झाले.
मग आता इथं तुम्ही नेमणूक हे नाशिक महानगरपालिकेचं ग्राउंड, याची परवानगी घेतली का तुम्ही?
घेतले असेल आमच्या साहेबांनी.
तुम्ही इथं गाड्या हटवताय का आता? म्हणजे गाड्या लावायला मदत करताय काय नेमकं काय?
हा, मध्ये आम पार्किंगला लावायला, पार्किंग लावण्यासाठी पण आम्हाला ठेवलेले आहे.
अच्छा, तुमच्या महा एम एस सी बीच्या गाड्या पार्किंगसाठी तुम्हाला इथं नियुक्त केलं आहे.
हो हो.
काय नाव तुमचं?
शिंदे.